कृष्ण माऊली, रामकृष्ण हरी. मार्गशीर्ष महिन्यातील व्रत कसे करायचे आणि त्याचे नेम धर्म मी सर्वांना सांगत आहे. मार्गशीर्ष गुरुवार करण्याची पद्धत. पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घालावेत. घरात आणि अंगणात रांगोळी काढून महालक्ष्मीची पावले काढावीत. कलश स्थापन करावा. एका चौरंगावर तांदळाची रास करावी किंवा तांदळाचे स्वास्तिक काढावे. त्यावर एक तांब्याचा कलश ठेवावा. त्यात पाणी भरून आंब्याचे पाने, फुलं, 1 रुपया, अक्षदा, हळद कुंकू टाकावे आणि नारळ ठेवावा. आणि नारळाला देवीचे स्वरूप मानून हळदी कुंकू लावावे. फुलांची वेणी घालावी. दागिन्याने सजवावे. देवीला फुले, फळे, नैवेद्य अर्पण करून पूजा करावी. महालक्ष्मीची आरती करावी. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटी गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे आणि असे मानले जाते. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. हा महिना श्रीकृष्णाला समर्पित आहे आणि या महिन्यात केलेली पूजा अर्चा आणि दान पुण्य याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत पूजा केल्यास शुभ फळ मिळते असे मानले जाते. या महिन्यात केलेल्या शुभ कार्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी येते. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा केली जाते आणि या महिन्यात प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत करण्याची विशेष परंपरा आहे. या व्रतात घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती येण्यासाठी लक्ष्मीव्रताची पूजा केली जाते. या व्रताच्या कथेने एक गरीब ब्राह्मणाने आपल्या पत्नीच्या सांगण्यावरून महालक्ष्मी देवीचे व्रत केले आणि त्यामुळे त्यांच्यात घरात संपत्तीचा संचार झाला असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण माऊली. ओम महालक्ष्मी देवी नमः असा दिवसभर लक्ष्मी मातेचा जप करावा. कोणाला वाईट बोलू नये.
त्या दिवशी कोणाबरोबर भांडण तंटा करू नये. दिवसभर ओम महालक्ष्मी देवी नमः असा जप करावा. दानधर्म करावा. ज्येष्ठाशी सर्वांशी प्रेमाने राहावे. महालक्ष्मी देवी माता आपणाला सुख, समृद्ध, वैभव सर्व देते. उतू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका, कोणालाही वाईट बोलू नका. लक्ष्मी देवीच्या कृपेने सर्व सुख, संपत्ती, वैभव, ऐश्वर प्राप्त होईल अशी देवीकडे प्रार्थना करा. लक्ष्मी मातेची सदैव कृपा आम्हा सर्वांवर राहू दे. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.